व्हिडिओ स्किप करू नका, खूप महत्वाची गोष्ट आहे. तुमचा गोळा पंधरा मार्कात जातोय ना, त्याच्या आला पंधरा मार्काचाच गेला पाहिजे. शंभर मीटरला पंधरा पैकी बारा मार्क पडतात, तिथं प्लॅन फसला नाही पाहिजे मित्रांनो. तुम्हाला तिथं बारा म्हणजे बाराच मार्क पाडलं पाहिजे. सोळाशे मीटरला पाच दहाच्या आतमध्ये येतोय किंवा पाच तीसच्या आतमध्ये येतोय, तेवढ्याच्या आतमध्ये आणाच, हे तर तुम्हालाही कळतंय. पण मित्रांनो इथून टार्गेट सेट करून जा, तेवढे मार्क पाडायचे आणि रोज त्याच इंटेन्शनने प्रॅक्टिस करा की मला त्याच्या आईला पंचेचाळीसच पडले पाहिजे. म्हणजे इथं पडतात पस्तीस आणि तिथं पंचेचाळीस असं नाही होणार. असा नालायकपणाचे विचार सोडून द्या. इथं पंचेचाळीस पडतात तर तिथं बी पंचेचाळीस पडले पाहिजे, हा कॉन्फिडन्स ठेवा. आणि हे जे राहिलेत ना पंधरा वीस दिवस तुमचं पंधरा डिसेंबर नंतर वगैरे ग्राउंड चालू होईल, हा डोक्यात फिटच की मला तेवढेच मार्क पडले पाहिजे. याच्यासाठी व्हिडिओ बनवायचा होता, मला काहीतरी पेटून उचल, समजलं का? आता पेटून उठलेच उठलेच पाहिजे, काही आग इजलीच नाही पाहिजे अजिबात. हा आग अशी जबरदस्त पाहिजे ना, भरती झाल्याशिवाय आग नाही इजली पाहिजे. ती मनामधली आग बाहेर काढा जरा, जरा ता जरा जागे व्हा, उठा, गोड खाऊन त्याची आई. हा बेकार काम असते.
देवा दैवाला दाखवून वाटर वीज वेगाने समशेरा चाल.